पार्सल आलेलं आहे, तर याची शॉपिंग तुम्हाला दाखवते मी. तर पहिल्यांदा आपलं मेन काम म्हणजे अस्तराचं. त्याच्यानंतर साड्या आता बघू एक एक साडी. हे बघा साड्या आणलेल्या आहेत. तर ही साडी आहे ना खूप चालते सध्या. हे बघा, तर ह्याच्यामध्ये कलर आहे पाच ते सहा कलर आहे.
माझ्याकडे आहे साडी
मस्त आहे ह्या साड्या पण.
माझ्याकडं पण आहे.
ग्रीन कलरची तुझी.
जॉर्जेटचा कपडा आहे आणि साडी अगदी मस्त आहे. तर कोणाला जर का पाहिजे असेल तर कमेंट करा व्हिडिओच्या खाली.
स्वप्नाच्या मम्मीने तुझ्या बायकोची साडी हा सेम.
याच्यातली का? तर ह्याच्यात भरपूर कलर आहेत. हे बघा, हा एक ब्ल्यू कलर आहे. त्याच्यानंतर हा एक कलर आहे.
हा मला आवडलाय कलर.
हा बघा, हा एक पर्पल कलर आहे.
हा सुंदर आहे.
त्याच्यानंतर आहे ना स्कार्फ आणलेले आहेत. बऱ्याच जणींना हे स्कार्फ खूप आवडलेले होते. तर हा आहे ना खूप मोठा साडेतीन एक मीटरचा स्कार्फ आहे. खूप जणींना हे स्कार्फ आवडले होते मागच्या वेळी, म्हणून मग आम्ही खूप हे स्कार्फ खूप आणलेले आहेत आता.
एकच कलर का बरं आणले जास्त?
मग हे जास्त मा मागत होत्या बाया हे कलर्स, त्यामुळं मग हे आणलेले. त्याच्यानंतर हे बघा नऊवारी साड्या, तर नऊवारी पण आणलेले आहे. तर इथं आहे ना एका मावशी येतात आमच्या घरी, तर त्या मला बोलल्या होत्या तुझ्या चॉईसनी साड्या आण म्हणून. तर मग दोन नऊवारी मी याच्यात आणलेल्या आहेत. बघू आता त्यांना आवडतं का नाही. तर मग कोणी पण चालूच असतं असं काय नाही.
नाही लागत आहे.
आणि दादाचं बघा नेट बंद झालं, लगेच लागत नाही.
नाही.
बघू आम्ही पण.
नाही.
तर प्रवासातून आलो.
झोपून घे थोडस.
नको नको.
हे बघ, हा एक साडी,
हे नाही लागत आहे.
पुसून काढ ना, पुसून काढ, पुसून काढ मोबाईल, मोबाईल पुसून काढ.
ह्या नऊवारी साड्या म्हणजे डबल घोडा आहे आणि दहा वर साडी आहे ही.
अगं नाही बाबा खरं.
त्याच्यानंतर हे बघा ह्या पण साड्या खूप चालत आहे सध्या.
आणि हे काय
अ.
तर याचे हे
अगं नाही.
चला चालतंय आता.
एक दोन तीन चार पाच आणि सहा.
या पहिल्या गेल्यात सगळ्या.
हां, तर ह्या पण साड्या डिझायनर ब्लाऊज आहे आणि कलर पण मस्त आहे. मागच्या वेळी एवढे कलर मला मिळालेले नव्हते, तर ह्याच्यातही मस्त आहे डिझायनर. तर ही साडी आहे ना पाचशे रुपयाला आहे ही साडी.
यात तो कलर आलाच नाही स्वप्न, यात तो कलर आलाच नाही.
आणि हे बघा याला डिझायनर ब्लाऊज आलेला आहे ह्या या साडीला
मम्मा चपाती नाही, मला नुसती चपाती पाहिजे.
वाईन कलर. तर मग आता ना हे सगळं आपण आहे ना खोलू, हे सगळं खोलू आपण आणि मग तुम्हाला एक एक करून मी साडी दाखवीन.
बरं.
तर ही साडी आहे ना डिझायनर ब्लाऊज असल्यामुळे ना हे बघ रचना साडी आहे ही, डिझायनर ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे या साडीची प्राईस आहे ना थोडीशी जास्त आहे. मागच्या वेळी ह्या साड्या मी साडेसातशेला विकल्या होत्या. आत्ता ह्या साड्या आहे ना ब्लाऊज डिझाईनचा आहे, तर ह्या सातशे ऐंशी रुपयाला आहे. कोणाला जर का बुक करायची असेल तर नक्की कमेंट करा. तीन चार पाच आणि सहा कलर आहे. तर हे असा स्टॉक आणलेला आहे. बाकीचं ज्वेलरी पण आणलेली आहे आणि जिमीच्या साड्या पण आणलेल्या आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते दोनच मिनिटामध्ये. बंद करा. दोघीच चाललंय आता कोणता कोणाला घ्यायचा याच्यात आता. तर ह्या जिमीच्या साड्या आहेत बघा.
मस्त हा कलर.
मी म्हणले ना मला नाही हा कलर.
घे ना.
हो मस्त.
मस्त वाटतं ना.
कधी जेव्हा मेन टायमिंगला येलो कलर दिसत मस्त.
मग मला हीच जिमीचं पाहिजे होती. व्हिडिओ चालू आहे ना, असंच कर ना
आहे ना,
मध्ये यायचं नव्हतं
मागं.
मी आले ना.
मग.
त्याला भले मी आले ना, त्याला काय होतं, चला.
नाही नाही, असं म्हणजे व्यवस्थित दाखव. हे बघ, याला डिझायनर ब्लाऊज आलेला आहे. आणि हे ना आमच्या वहिनीतर्फे यांना पोरींना साड्या आहे. जर का कोणाला पाहिजे असतील तर मग मी हा पण स्टॉक आणेल. त्याला खूप शाईन आहे. मी किती दिवसाची हा कलर शोधित होते जिमीचोमध्ये, म्हणजे ह्या भरपूर बघितलं मी, पाच सहा दुकानं बघितली, मला हा काल भेटला.
छान आहे.
तर हा एक पॅटर्न आणलेला आपण. त्याच्यानंतर बघा हा एक कलर आहे, हा पण कलर मस्त आहे.
थांबा मी घेते.
हा बघा,
माझ्याकडे नाही आहे वाईन कलर.
माझ्याकडे झाला ना दिवाळीचा.
हा बघा, हे बघा हा एक कलर आहे.
माझ्याकडे नाही आहे डायरेक्ट.
आणि त्याच्यानंतर आहे ना
तसं मला व्हाईट ब्लाऊज पाहिजेच होता माझ्याकडे लय दिवसाचा.
मला पाहिजे मग मी घेतो.
चालेल का ब्लाऊज, व्हाईट ब्लाऊज
हा एक कलर आहे, हे बघा हा पण एक कलर आहे.
हम्म.
तर कशा वाटल्या आता यांनी लगेच या दोघींनी ह्या साड्या
चॉईस केला.
चॉईस केल्या. तर मग आता आपण आहे ना ही जी साडी आहे ना ही खोलून बघू कशी काय.
हम्म.
कोणी कोणाची घालू शकतं, माप सगळ्यांचे सारखेच आहे. आता ब्लाऊजही पण सारखेच आहे.
आता ब्लाऊजच सेम राहणार आहे.
कोणती धरली तर काय दाखव, कोणती कोणाला आवडली बघ, कशी दिसती बघ, मस्त वाटते ना.
हम्म.
हां कशी.
छान आहे.
अरे बघा ही
इकडं चेहरा करा ना.
चेहरा काय करणार,
स्वप्नाने चॉईस केली आहे आणि ती ती आहे ना ही वैष्णवीने चॉईस केलेली. तिच्या त्यांच्या मामीने सांगितलं होतं त्यांना केली. आणि तुम्ही घरी गेल्यावर तुम्हाला दुसऱ्या घ्यायच्या असतील तर दुसऱ्या पण घेऊ शकता.
पिको फॉल करावं लागेल साड्यांना.
हां तर बघा या पद्धतीच्या साड्या आलेल्या आहेत आपल्याकडे. आणि ज्वेलरी पण मी आणलेली आहे.
मला याच्यामध्ये तो कलर पाहिजे होता, तुम्ही तो आणला नाही गाजरी कलर ब्लाऊज पीस नाही आला.
कोणता कशात याच्यात
हो, याच्यात डिझायनर ब्लाऊज येतोय.
असू दे ना, पण कलर आता त्याच्यात कलर
पण नव्हता ना त्याच्यामध्ये, डबल गठ्ठा घ्यावा लागत होता. मग पुढच्या चक्रानं आणलेलं असं काय. हे बघा क्लचर आणलेले
हम्म.
साड्याच्या दुकानाच्या सेल्समन होत्या का, त्यांनीच ब क्लचर घेतले याच्यातून. बघा हे बघा हे पण
हे जास्त दिवस टिकता बरं का.
हम्म.
आणि हे बघा हे नेकलेस.
हे आपल्या कर्नाटका स्टाईल, साऊथ इंडियन.
तर बऱ्याच जणी आता लग्न कार्यामध्ये घालतात, तर ह्या अशा पद्धतीचे हे नेकलेस आहे.
त्याच्यानंतर बांग बांगड्या पण आणलेल्या आहेत ह्या. तर ह्या बांगड्या आहेत ह्या पद्धतीच्या अशा दिसत आहे का? तर एवढी सारी शॉपिंग झालेली आहे आमची. आता हे एक एक करून व्यवस्थित मी आता लावीन. त्याच्यानंतर ह्या विटामिनच्या गोळ्या आहेत, ह्या हेअर सिरम किंवा मग चेहऱ्याला पण आपण ह्या लावू शकतो. आणि हे पण आपल्याला लागत होतं. हे बघा, हे हे जे बॉल पेन हे डिझाईनचे ब्लाऊज बनवायचे असल्यावर हे पण लागतात. आणि हे बघ, हे पण क्लचर आहे. अजून एक बॅग आहे, अजून पण एक बॅग आहे बरं का. हे बघा, तर ह्याच्यात पण बांगड्या आणलेल्या आहेत. तर तर ह्या बांगड्या आहेत ना, ह्या पण खूप चालल्या. तर मी जिथं गेले होते ना दुकानात साड्या घ्यायला, तिथल्याच बऱ्याच बायांनी ह्या बांगड्या घेतल्या. हे बघ,
कडा कडा टाईप आहे.
जड आहे, हेवी खूप. तर मग मी आमच्या वहिनीला एक दिलं आणि एक बहिणीला एक दिलेलं आहे ह्याच्यातलं. हे पण खूप सुंदर बांगडी आहे. तर ह्या आलेल्या आहेत साड्या बघण्यासाठी आणि ह्या आमच्या मावशी आहेत ना कामवाल्या, तर त्यांची मुलगी आणि त्यांची नात आहे.
कोणती आवडली तुला?
तर जी साडी वैष्णवीला आवडली का तीच साडी हिला पण आवडली आहे. तर बघा ती दाखवते ही साडी आणि ब्लाऊज स्टिच करत होते.
ह्या असं आहे.
म्हटलं चला, दरवेळी असंच होतं मैत्रिणींनो की जी आपण घरी काढतो ना तीच कस्टमरला भारी वाटते. हा बघा, हा फोर टक्सचा ब्लाऊज जो आहे ना, याची कटिंग मी शेअर करणार आहे आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती, तर तुम्ही ती कटिंग बघायची आहे मैत्रिणींनो. तर चला आत्ता आपण हा जो कटिंग केलेला ब्लाऊज दिसतोय ना त्याचं फोर टक्सचं स्टिचिंग पण बघितलं. आणि जी साडी घरी आवडली ना पोरींना तीच साडी कस्टमरला पण आवडते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे कधी कधी काय होतं की घरच्यांना थोडंसं मागे ठेवून मग कस्टमरला ती द्यावी लागते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा.